दिवाळीच्या सर्व बालगोपाळांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आली दिवाळी, दारी रांगोळी सजली, दिवाळीची तयारी सुरू झाली. रांग दिव्यांची ही छान खुलली, रंगीत माळा भिंतीला, तोरण लावा दाराला, आकाश दिवा रंगीत पणत्या मांडू रांगेत. आली दिवाळी, आली दिवाळी. नवे कपडे बाळाला, आजी आजोबांना, ताई आणि दादाला, नवीन साडी आईला. आली दिवाळी. लग बग आईची आजीची, करंजी लाडू चकल्यांची, शेव चिवडा गोड बोली, सजे फराळाची थाळी. आली दिवाळी, आली दिवाळी. बर्फी अनारसे शंकरपाळे, भोवती जमली बाळ गोपाळ मंडळी. चिरोटे ते खुशखुशीत मस्त, मुलांनी केले फस्त. आली दिवाळी, आली दिवाळी. सर्वांनी केला फराळ पोटभर, हर्ष दाटला मनभर, घर भर. आली दिवाळी, आली दिवाळी. मौज मस्ती सुरू झाली, रांगोळीदारी शोभली, रांग दिव्यांची खुलली. पुन्हा एकदा सर्व बालगोपाळांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.